महिलेच्या घरात घुसून तिच्यावर बलात्काराचा प्रयत्न करून तिचा खून केल्याची घटना जळगाव जामोद तालुक्यातील खेरडा येथे डिसेंबर दोन हजार एकोणावीसमध्ये घडली होती. या प्रकरणी आरोपी रितेश उर्फ संजय गणेशराव कराडे यास जिल्हा व सत्र न्यायाधीश पी पी कुलकर्णी यांनी गुन्हा सिद्ध झाल्यावरून आजन्म कारावासाची शिक्षा सुनावली आहे. जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीतील खेरडा येथे एका महिलेच्या घरात घुसून तिच्यावर बलात्काराचा प्रयत्न करून तिचा खून केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी अटक आरोपी रितेश उर्फ संजय गणेशराव कराडे याचा खामगाव येथील जिल्हा व सत्र न्यायालयात खटला सुरू होता. या खटल्यात न्यायाधीशांनी सुनावणी करून आरोपीला सश्रम आजन्म कारावासाची शिक्षा ठोठावली आहे. अतिरिक्त शासकीय अभियोक्ता ॲडव्होकेट रजनी बावस्कर यांनी या खटल्यात युक्तिवाद केला. सदर प्रकरणाचा तपास P S I Ramesh Dhamode, A P I Santosh Wadvi, P R Sunil Jadhav आणि तत्कालीन D Y S P Priya Dhakane यांनी केला होता. सरकार पक्षातर्फे अतिरिक्त शासकीय अभियोक्ता कुमारी रजनी डी बावस्कर, सौ भालेराव यांनी कामकाज पाहिले. तसेच ॲडव्होकेट कुणाल खांजोळे यांनी सरकार पक्षात सहाय्यक म्हणून कामकाज पाहिले. तसेच सदर प्रकरणात पोलीस स्टेशन जळगाव जामोदचे अंमलदार मनोज कुंटे यांनी कोर्ट पैरवी म्हणून काम केले आहे. या खटल्यामध्ये शा शासकीय अभियोक्ता कुमारी रजनी बावस्कर यांनी युक्तिवाद केले. त्यांनी या खटल्यासंदर्भात काय माहिती दिली, आपणच ऐका.
आज तीस बारा दोन हजार चोवीस रोजी जिल्हा व सत्र न्यायाधीश क्रमांक दोन खामगाव यांनी आरोपी संजय कराडे ह्याला तीनशे दोन, पाचशे अकरा रेड विथ तीनशे शहात्तर, चारशे बावन्न आणि दोनशे एक अशा विविध कलमान्वये आजन्म कारावासाची शिक्षा सुनावली आहे. सदरची घटना ही जळगाव जामोद पोलीस स्टेशन अंतर्गत खेरडा ह्या गावी घडली होती. द सन दोन हजार एकोणीसमध्ये अपराध क्रमांक सातशे पस्तीस एकोणावीस हा जळगाव जामोद पोलीस स्टेशन येथे रजिस्टर झाला आणि त्या प्रकरणामध्ये तत्कालीन पी एस I Valvi Saheb, P I Sunil Jadhav, अजून D Y S P Priya Dhakane अशांनी त्या प्रकरणाचा तपास करून विद्यमान न्यायालयामध्ये चार्जशीट दाखल केली. यामध्ये सरकार पक्षातर्फे सोळा विटनेसेस तपासण्यात आले आणि सरकार पक्षांनी हे सिद्ध केले की आरोपी संजय कराडे यांनी घटनेच्या दिवशी रात्री पीडितेच्या घरात जाऊन तिच्यावर बलात्कार करण्याचा प्रयत्न केला, परंतु ती तिने प्रचंड प्रतिकार केला आणि त्या प्रतिकारादरम्यान त्याच्या शरीरावर सुद्धा जखमा झाल्या आणि तिचा प्रति ती ती जुमानली नाही म्हणून आरोपींनी तिचा खून केला. हे सिद्ध झालं म्हणून विद्यमान न्यायालयाने आज आरोपी संजय कराडे ह्यास कलम तीनशे दोन अंतर्गत आजन्म सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली आहे आणि दहा हजार रुपयाचा दंड ठोठावला आहे. दंड न भरल्यास एक वर्षाचा सश्रम कारावास. तसेच कलम दोनशे एक मध्ये पाच वर्षाची शिक्षा आणि पाच हजार रुपये दंड, दंड न भरल्यास सहा महिन्याचा सश्रम कारावास. तसंच चारशे बावन्न फिर्यादीच्या घरात घुसून गुन्हा करणे, त्यामध्ये सात वर्षाची शिक्षा आणि पाच हजार रुपये दंड अशी शिक्षा सुनावली आहे. तसेच तीनशे शहात्तर सहकलम पाचशे अकरा अंतर्गत पाच वर्षाची शिक्षा आणि दहा वर्ष दहा हजार रुपये दंड आणि दंड न भरल्यास सहा सहा महिन्याचा सश्रम कारावास असा निकाल सुनावला आहे. सदर प्रकरणातली पीडिता ही पंचेचाळीस वर्षाची होती, धनगर समाजाची होती आणि असहाय्य परिस्थितीत एकटीच राहत होती. तिच्यावर रात्रीच्या वेळेस बलात्कार करण्यात आला. ह्या प्रकरणातली खासियत अशी की ह्याच्यामध्ये गुन्हा जो रजिस्टर झाला होता तो अज्ञात आरोपी विरुद्ध रजिस्टर झाला होता. ह्या ह्या प्रकरणामध्ये परिस्थितीजन्य पुराव्याच्या आधारे आरोपी विरुद्ध दोषारोप दाखल करण्यात आला होता आणि सरकार पक्ष सगळे परिस्थितीजन्य पुरावे सिद्ध करून आरोपी विरुद्ध गुन्हा सिद्ध करण्यास यशस्वी ठरली म्हणून आरोपीला आज शिक्षा झालेली आहे. एका पीडितेला आम्ही न्याय दिला आहे, याबद्दल आम्हाला समाधान वाटत आहे.